मार्डी येथील यमाईदेवी आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांची शिवजयंतीनिमित्त भव्य भगवी मिरवणूक काढण्यात आली.
संत रविदास शिक्षण प्रसारक मंडळ सोलापूर संचलित यमाईदेवी प्राथमिक आश्रमशाळा मार्डी, तालुका उत्तर सोलापूर येथील आश्रमशाळेत महाराष्ट्राचं आराध्य दैवत जाणता राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन प्रमुख पाहुणे उज्ज्वल कुमार माने यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अशोक लामतुरे, संस्थेच्या अध्यक्षा सुरेखा लामतुरे, सचिव मधुकर गवळी, शाळेच्या मुख्याध्यापिका रुक्मिणी लामतुरे गवळी, ज्येष्ठ शिक्षक नानासाहेब लोखंडे, महादेव करे, तानाजी तानगावडे, संगीता भनकोळे जाधव, विद्या हराळे लामतुरे, अशोक देशमुख, विनोद कोळेकर, अमोल गुरव, बसवराज तुळजापुरे, संदीप चव्हाण आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी मार्डी गावातून भव्य भगवी मिरवणूक काढण्यात आली. मार्डीचे उपसरपंच युवराज पवार, भाजपचे माजी जिल्हा उपाध्यक्ष शिवाजीराव सोनार, भाजपचे माजी तालुका अध्यक्ष विष्णू जगताप, माजी सरपंच मनोहर जगताप, सोलापूर बाजार समितीचे संचालक नामदेव गवळी, हंबीर बोंगे, ग्रामस्थ तानाजी गरड, जगताप, माने, डांगे, गावातील महिला भगिनी उपस्थित होत्या.